कलिंगड खायचं म्हटलं की ते कापण्यापासून ते बिया वेगळ्या करण्यापर्यंत सगळंच आपणाला टेन्शन येतं. जर मी तुम्हाला सांगितलं की एका मिनिटाच्या आतमध्ये तुम्ही त्याच्यातल्या बिया देखील वेगळ्या करू शकता आणि कलिंगड देखील अगदी सहज आणि काही मिनिटातच तुम्ही कलिंगड देखील कापू शकता. त्याच्यासाठी काय करायचं आहे, पूर्ण कलिंगड आपल्याला कापायचं आहे आणि त्याचा खालचा भाग आणि वरचा भाग व्यवस्थित असा गोल कापून घ्यायचा आहे. फक्त खालचा आणि वरचाच तुम्हाला फक्त गोल कापून घ्यायचा आहे, जेणेकरून कलिंगड आहे ते व्यवस्थित उभं राहील. कलिंगड व्यवस्थित उभं राहिलं की आपणाला ते उभं कट करताना किंवा त्याच्या साली कापताना अगदी सहज सोप्या होतील. आता काय करायचं आहे, वरून खालीपर्यंत आपणाला व्यवस्थित सुरीनी कलिंगड कापून घ्यायचं आहे. कलिंगड कापताना सुरीला देखील धार असणं तितकंच महत्त्वाचं आहे. जर सुरीला धारच नसेल आणि तुम्ही कापायला गेलात तर कलिंगड व्यवस्थित कापणार नाही. वरपासून खालपर्यंत अगदी सहज तुम्ही एका झटक्यामध्ये ही साल आहे ती वेगळी करू शकता आणि खूप वेळ लागतो असं नाही किंवा याला खूप प्रॅक्टिसची गरज आहे असं देखील नाही. तुम्ही एकदा जरी कापायला गेलात तरी तुम्हाला हे शक्य होईल, कारण ही एवढी अवघड म्हणतो तितकी अवघड पद्धत नाही आहे. आता जितकी आपणाला जेवढी साल आहे ती बघू शकता व्हिडिओमध्ये की मी काही सेकंदामध्येच ती साल आहे ती वेगळी केलेली आहे. आता बऱ्याच वेळेला मुलं आहेत तो पांढरा भाग खात नाहीत, म्हणून काय करायचं, जितका जितका पांढरा भाग शिल्लक राहिलेला आहे तो हळूहळू सुरीच्या साहाय्यानं वेगळा करून घ्यायचा आहे. तुम्हाला आवडत असेल तर असाच ठेवला तरी चालेल. आता काय करायचं आहे, जितकं आपणाला कलिंगड हवं आहे तितकाच भाग आपणाला काढून घ्यायचा आहे आणि उरलेलं कलिंगड आहे ते व्यवस्थित झाकून तुम्ही फ्रीजमध्ये ठेवू शकता. आता एक गोल निघाला, त्या गोल जसा व्हिडिओमध्ये दाखवलेला आहे तसं तुम्हाला काय करायचं आहे, त्याचे छोटे छोटे काप जितके तुम्हाला शक्य असतील किंवा जसे तुम्हाला खायचे आहे तितके पातळ जाड तुम्ही कापू शकता, त्याचा काहीच प्रश्न नाही. आता काय करायचं आहे, कोणताही एक तुकडा उचलायचा आहे आणि इथे बघू शकता की व्हिडिओमध्ये मी दाखवते की अगदी सहज तुम्ही वाकवलात तर ज्या भागातून बिया जास्त असतात त्याच भागातून तो तुकडा मोडला जातो आणि तिथून काय करायचं आहे, सुरीच्या साहाय्याने त्या व्यवस्थित बिया आहेत त्या अगदी सहज आपणाला वेगळ्या होतात, खूप मेहनत घ्यायला लागत नाही आणि खाताना देखील आपल्या तोंडात नंतर येत नाही. त्यामुळं आपण TV बघता बघता किंवा कोणताही कार्यक्रम एन्जॉय करता करता हा कलिंगड आहे ते स्वतः देखील एन्जॉय करू शकतो आणि मुलांना देखील खायला देऊ शकतो. अशा पद्धतीनं तुकडे देखील हातानेच केले तरी चालतील किंवा सुरीच्या मदतीने देखील तुम्ही चौकोनी चौकोनी आकार करू शकता. मी ते हातानेच केलेलं आहे. जिथे जिथे आपल्याला जो कलिंगड आहे ते मोडते तिथे तिथे हाताच्या साहाय्याने किंवा सुरीच्या साहाय्याने ज्या बिया आहेत त्या वेगळ्या करायच्या आहेत. आता फक्त ज्या बिया आहेत त्या बघा, जिथे जिथे जास्त बिया आहेत ना तिथे तिथेच कलिंगड अगदी सहज हाताने मोडतो. त्या भागातून आपणाला ज्या कलिंगडातल्या बिया आहेत त्या बिया वेगळ्या करायच्या आहेत. मी व्हिडिओ कुठेही स्किप केलेला नाही, जसा आहे तसाच तुमच्या पुढे ठेवलेला आहे. आणि अवघ्या 5 मिनिटांमध्ये मी पूर्ण कलिंगड कापून त्याच्यातल्या बिया आहेत त्या वेगळ्या केलेल्या आहेत. अशाच पद्धतीनं तुम्ही देखील कलिंगडातल्या बिया आहेत त्या वेगळ्या करू शकता आणि खूप वेळ लागत नाही आणि आपल्याला हवं तसं देखील कापून घेऊ शकतो. मुलांना कलिंगड द्यायचं म्हटलं किंवा घरी आलेल्या पाहुण्यांना जरी कलिंगड द्यायचं म्हटलं तर अशा पद्धतीनं जर आपण कलिंगड सर्व केलं तर प्रत्येकालाच आवडेल, कारण ना त्याच्यामध्ये बिया आहेत आणि ना त्याच्यामध्ये साली आहेत. अशा पद्धतीनं जर तुम्ही कलिंगड सर्व केलं तर सगळ्यांनाच आवडेल आणि खूप सोपी पद्धत आहे. काही मिनिटांमध्येच तुम्ही हे कलिंगड अगदी सोलून त्याच्यातल्या बिया आहेत त्या वेगळ्या करू शकता. खूप मेहनतीची गरज आहे किंवा खूप एफर्ट्स लागतात असं देखील नाही. जो दोन्ही बाजूचे जे भाग असतात त्याच्यामध्ये अजिबात बिया नसतात, जो मधले भाग असतात त्याच्यामध्ये जास्त करून बिया असतात. त्यामुळे जर तुम्ही दोन्ही बाजूचे जर भाग काढले तर त्याच्यामध्ये खूप कमी अशा बिया असतात. त्यामुळे जरी आपल्याला वाटत असेल की ह्याच्यामध्ये खूप सगळ्या बिया आहेत तरी देखील त्या बिया काढणं आपल्याला खूप सोपं जातं अशा पद्धतीनं. आणि त्याचे तुकडे देखील अगदी छान आणि हातानेच होतात, त्यामुळे तुकडे करण्यासाठी वेगळा तुम्हाला वेळ काढण्याची गरज नाही. हाताच्या पद्धतीनं आणि अगदी सहज तुम्ही काही सेकंदामध्ये ज्या बिया आहेत कलिंगडामधल्या त्या काढू शकता. आता दुसरं म्हणजे कलिंगड घेताना कोणती काळजी घ्यायची किंवा कलिंगड घेतल्यानंतर ते ओरिजिनल आहे का नाही हे कसं चेक करायचं, तर त्याच्यासाठी देखील एक खूप सोपी ट्रिक मी तुम्हाला इथे घेऊन आलेली की ज्याच्यामुळे तुम्हाला कळेल की कलिंगड आणल्यानंतर ते ओरिजिनल आहे किंवा त्याच्यामध्ये ॲडेड कलर आहेत का नाही हे देखील तुम्हाला याच व्हिडिओच्या माध्यमातून कळेल. आणि कलिंगड घेताना त्याचा जो खालचा पिवळसर भाग आहे तो बघून घ्यायचा, म्हणजे खाली जर पिवळसर भाग असेल तर ते कलिंगड असतं, ते ओरिजिनल कलिंगड असतं. आता काय करायचं आहे, उरलेलं जे आपलं कलिंगड आहे ते काय करायचं आहे, एका पातेल्यामध्ये किंवा डब्यामध्ये व्यवस्थित झाकून ठेवायचं आहे. फ्रीजमध्ये असंच उघडं ठेवलं तर त्याची वरची स्किन आहे ती सुकते, जरी फ्रीजमध्ये ठेवलं तरी ती स्किन आहे ती सुकला सुकल्यासारखी दिसते आणि ती खाताना बरी वाटत नाही. आता काय करायचं आहे, इथे मी कलिंगड आहे ते व्यवस्थित कापलेलं आहे आणि छोटासा पाणी घ्यायचं आहे एका बाऊलमध्ये किंवा प्लेटमध्ये आणि त्याच्यामध्ये हा तुकडा टाकायचा आहे. जर या तुकड्यांमधला कलर आहे तो पाण्यामध्ये आला तर म्हणायचं की आपल्या कलिंगडामध्ये कलर देखील आहे आणि गोडीसाठी ह्याला इंजेक्शन पण दिलेलं आहे.